नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्हाला हळदीचं <clears throat> ढोल कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. की हळद कशा प्रकार प्रकारे ही प्रोसेस केली जाते. ती रॉ हळदचं आता शिजवल्यानंतर त्याच्या प्रक्रिया, आता रिअलमधली हळद निघणार आणि ती हळद तुम्हाला दाखवणार. चला तर बघू शकता इथे मित्रांनो आलेले हे ट्रॅक्टर पण आलेले आहे, ते पाठीमागे ढोल आहे आणि इकडे हळद आहे, शिजवलेली हळद आहे. हे बघू शकता हे साईडला ही सगळी हा बंडा आहे, तुम्हाला बघ हा बंडा आहे आणि इकडे हळद आहे, बघू शकता इकडे. आणि हा इकडे ढोल आहे, हा हळदीचा ढोल एक करतात आणि याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. अशा प्रकारे भरतात ढोलमध्ये हळद. तर आम्ही आता टोपल्या टोपल्याने सगळे टाकणार आहोत. झाला आता आमचा ढोल भरून, थोड्याच वेळात फिरवणार आहे ढोल. अरे हो, ढोलकीला आम्ही ढोल आता थोड्या वेळात ढोल फिरवणार.
मग या
परत येल्लो Gold निघणार, येल्लो Gold.
अरे सोना Gold बनणार.
हा पिवळं सोनं, पिवळं. थोड्याच वेळात गर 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 फिरणार. हा बघत राहा तुम्ही, मला दाखवतो. हाथरणार वाटतं. स्वराज सातशे चोवीस एक एक्स एम. तुम्ही कोणत्या गावचे हो? येळी सायळ, सायळाचे ट्रॅक्टरवाले. हळदीचा ढोल करायचा असेल तर सायळला कॉन्टॅक्ट करा. फुकटमध्ये फोन होते. हे ऐसे दूर लागत आहे, दूर असं दूर लावतात मित्रांनो, कारण की हे दुड्डा आपल्याकडे वळतो म्हणून हवेच्या दिशेला लावतात. बघा धूर कसं निघतोय. तर लावलेलं हे अशा प्रकारे हळदीचा ढोल बघू शकता. तर मित्रांनो आता झालेला आहे ढोल. तर हळद आम्ही चेक करायला चाललोय तिकडे. ढोल झालेला आहे ढोल. पिवळं सोनं निघणार आहे त्याच्यामधून, पिवळा सोना, पिवळं सोनं निघणार आहे. तर झालेली आहे हळद.
तर हळद मारणार तिकडे पलटी, ते पण दाखवतो तुम्हाला हळद कशी पलटी मारतात. रोम रोम भाइयो, ट्रैक्टर चलो. तो दोस्तों ढोल हो गया, अभी ओरिजिनल हालत निकलेगी, टर्मरिक बोलते हैं. सगळ्या पिना काढून घ्या. ते दगड पाहिजे होते एक, वरचा पिना काढणार आहे. तो देखो पीला Gold निकलने वाला है, पीला सोना. देखो यह है येलो Gold. देख सकते हो दोस्तों कैसा है येलो Gold है.
कशी वाटली क्वालिटी?
कशी वाटली तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी? क्वालिटी हळदीची ढोल करायला यावंच लागते.
यायलाच लागते.
कशी वाटली क्वालिटी आणि क्वांटिटी? नंबर एक क्वालिटी आहे हळदीची.
तर बाय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच नवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आणि माझे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
पटापट टाका.
माझ्या चॅनलचे नाव at the rate Kapil blogs one sixty three आहे. तर माझ्या गाव ब्लॉगमध्ये गावाकडचे ब्लॉग्स बघायला भेटेल आणि तुम्ही ते काळं आहे त्याला हिरवं पिरवं करा.
झालं झालं, चलो झाकणं लावून लागेल ना इथंच.
आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, bye bye.
उतर.